शिरूरमध्ये अमोल कोल्हे यांनी केला 3.5 लाख मतांचा टप्पा पार. 13व्या फेरीनंतर 55 हजार मतांचे लीड. कोल्हे यांची निर्णायक आघाडीकडे वाटचाल सुरू. Shirur Loksabha मतदारसंघातील मतमोजणीच्या 13 फेऱ्या झाल्या आहेत. त्यामध्ये शरद पवार गटाचे डॉ. अमोल कोल्हे 55,941 मतांनी आघाडीवर आहेत. 13व्या फेरीनंतर अमोल कोल्हे यांना 3,51,793 तर आढळराव पाटील यांना 2,95,852 मते मिळाली आहेत. 13व्या फेरीमध्ये अमोल कोल्हे जुन्नर, खेड, आळंदी आणि शिरूर विधानसभा मतदारसंघात आघाडीवर आहेत. तर आंबेगाव, हडपसर, भोसरी या विधानसभा मतदारसंघात शिवाजीराव आढळराव पाटील आघाडीवर आहेत. 13व्या फेरीनंतर डॉ. अमोल कोल्हे 55,941 मतांनी आघाडीवर आहेत. 13व्या फेरीतील मतदान पाहूयात. जुन्नर या ठिकाणी डॉ. अमोल कोल्हे यांना 4154 मते तर शिवाजीराव आढळराव पाटील यांना 2186 मते. आंबेगाव या ठिकाणी डॉ. अमोल कोल्हे यांना 2999 मते तर शिवाजीराव आढळराव पाटील यांना 4515 मते. खेड आळंदी या ठिकाणी डॉ. अमोल कोल्हे यांना 5665 मते तर शिवाजीराव आढळराव पाटील यांना 2479 मते. शिरूर या ठिकाणी डॉ. अमोल कोल्हे यांना 4989 मते तर शिवाजीराव आढळराव पाटील यांना 4411 मते. भोसरी या ठिकाणी डॉ. अमोल कोल्हे यांना 5067 मते तर शिवाजीराव आढळराव पाटील यांना 5291 मते. हडपसरमध्ये डॉ. अमोल कोल्हे यांना 4885 मते तर शिवाजीराव आढळराव पाटील यांना 5478 मते. दरम्यान 10व्या फेरीमध्ये अमोल कोल्हे जुन्नर, खेड आळंदी आणि शिरूर तसेच आंबेगाव आणि हडपसर विधानसभा मतदारसंघात आघाडीवर होते. तर भोसरी विधानसभा मतदारसंघात शिवाजीराव आढळराव पाटील आघाडीवर होते. 10व्या फेरीतील मतदानात कुठल्या विधानसभा मतदारसंघात कुणाला आघाडी होती पाहूयात. जुन्नरमध्ये डॉ. अमोल कोल्हे यांना 4521 मते तर शिवाजीराव आढळराव पाटील यांना 1865 मते. आंबेगावमध्ये डॉ. अमोल कोल्हे यांना 4633 मते तर शिवाजीराव आढळराव पाटील यांना 4362 मते. खेड आळंदीमध्ये डॉ. अमोल कोल्हे यांना 4584 मते तर शिवाजीराव आढळराव पाटील यांना 3123 मते. शिरूरमध्ये डॉ. अमोल कोल्हे यांना 4987 मते तर शिवाजीराव आढळराव पाटील यांना 3719 मते. भोसरीमध्ये डॉ. अमोल कोल्हे यांना 5815 मते तर शिवाजीराव आढळराव पाटील यांना 7048 मते. हडपसरमध्ये डॉ. अमोल कोल्हे यांना 5688 मते तर शिवाजीराव आढळराव पाटील यांना 4409 मते. नमस्कार, आपण पाहत आहात Pune live news.